नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel.
नमस्कार.
आज वाल्हे या ठिकाणी आपण भवानी माता मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. नवरात्री उत्सवानिमित्त या ठिकाणी कशा प्रकारे या भवानी माता मंदिरामध्ये कशा प्रकारे या ठिकाणी आख्यायिका आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी नवरात्र उत्सव नऊ दिवस हा कार्यक्रम नवरात्र उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो हे आपण पाहणार आहोत. या ठिकाणी पुजारी आहेत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. काय आहे सत्व या अं, देवीचं भवानी माता मंदिरामध्ये या कशा प्रकारे?
तुळजाभवानी हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. जगप्रसिद्ध सर्व नवसाला पावणारी अशी ही देवी.
हम्म.
ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. अठरा वर्षापासून, वयाच्या अठरा वर्षापासून आमचे आजी आजोबा हे ह्या देवीची सेवा करतात. आम्हाला भाऊ नसल्यामुळं हे आमच्या आईने ह्या देवीची पूजा केलेली. आणि घटामध्ये लवकर म्हणजे दोन वाजताच आम्हाला उठायला लागतं. दोन वाजता उठून आंघोळ वगैरे आमचे झाले की इथली देवीची आंघोळ गरम पाण्याने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आंघोळ वगैरे झालं की गरम पाण्याने आंघोळ घालून झाले की नऊवारी साडी किंवा सहावारी साडी, नवीन वस्त्र असं नेसवायचं. हार विणे.
किती वाजता ह्याची आरती असते पहिली?
साडेपाच.
आणि या ठिकाणी तुम्ही नवरात्र उत्सवात हा शृंगार केलेला आहे, हा कायम असतो का फक्त नवरात्र दिवसात?
नवरात्रात.
नवरात्रीमध्ये नवरात्री.
नवरात्र.
ह्या वाल्हेच्या डोंगरावरती देवी आलेली आहे, ही कशी आली इथं काय?
हो, ते आलेली आहे ते आमच्या भोसल्यांच्या घराण्यात.
हम्म.
बाईच्या बांगडीचा आवाज न येता आमचे पंजोबा हे तुळजापूरला जायचे. त्या तिथून परत येस्तोवर माघारी बघायचं नाही
हम्म.
असं तिचा नियम होता. तर ते वडील आजोबा नंतर कंटाळले, त्यांना काय होय नाही जायचं.
वय झालं नाही का?
हम्म.
मग त्यांनी इथं येऊन माघारी बघितलं, माघारी बघितलं.
म्हणजे असं सांगण्यात येतं की देवाने म्हणजे तसं सांगितलं होतं की त्या देवीने की आता तू थकलाय, तू नको येऊ, मी तिथे तुझ्या मागं.
हम्म.
तर देवी खरंच मागं आली का म्हणून इथं येऊन मागं वळून बघितलं तेव्हा इथं कुठेच झाली.
तूच आम्हाला दर्शन दे, खरंच दिलंय का नाही म्हणून ते त्यांनी पाहिलं मागवळ, तर हे इथं कुठे पंचलिंग म्हणते त्याला, संपूर्ण पंचलिंग असते.
हम्म. राहू दे, नका नका.
मग इथं गुप्त झाली, त्याच हे स्वयंभू आणि वरती पाषाण.
हम्म. हम्म.
असं हे मंदिर आहे या ठिकाणी.
मंदिर आहे.
दिवसाच्या गावात छबिनावर येतो, बरोबर.
सांगा.
अं, छबिनावर आल्याच्या नंतर इथे एक शेडा म्हणून होतो, एक ता- अर्धा तास वाजवतात.
छबिना असतो.
हा, छबिना. ते झाल्याच्या नंतर इथनं देवीची आरती होऊन इथनं बाहेर निघली जाते पालखी रात्री <clears throat> साडे अकरा वाजता. पालखी बाहेर निघल्याच्या नंतर प्रत्येक जिथे जिथं मंदिर आहे सगळीकडे आरती करत जाते.
येडा होतो.
डोंगराला येडा असतो, तिथनं येडा झाल्याच्या नंतर इकडे होम पेटवतात. होम पेटवला की इकडे अं, देवीचा गट हलवला जातो. गट.
देवीची आख्यायिका आहे. वाल्हे या ठिकाणी या डोंगरावरती नवसाला पावणारी देवी वसलेली आहे वर. तुम्ही या ठिकाणी नवरात्र उत्सवात आणि इतरही दिव दिवशी या ठिकाणी देवीचे दर्शन घेण्यासाठी येऊ शकता.
आणि मुख्य म्हणजे या देवीला कुठेही लोखंडाचं लोखंडाचं लाकडाचं असं कुठेही काही तुम्हाला वस्तू सापडणार नाही. संपूर्ण दगडी कोरीव कामात आहे.
हे जे
पाच पांडवाच्या राज्यातलं.
हे जे पुरातनकालीन अं, पाच पांडवांच्या काळात बांधलेले मंदिर आहे. या ठिकाणी कुठेही लोखंड आणि लाकडाचा वापर न करता फक्त दगडाचा वापर करून या ठिकाणी मंदिर बांधलेले आहे. असे हे सुंदर असं भव्य दिव्य असं मंदिर आहे. या ठिकाणी सर्व भक्तांनी देवदर्शनासाठी यावे ही आख्यायिका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. धन्यवाद.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.